पद्मावती साडी डेपो, असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातील रस्ते बांधकामावरील स्थगिती तात्काळ उठवावी व रस्त्यांचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा या प्रमुख मागणीसाठी परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आज शिवसैनिकांसह सार्वजनिक बांधकाम विभागात दाखल होत कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप ठोकलं. यावेळी आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत शासनाचा निषेध व्यक्त केला आहे. शहरातल्या सर्वच रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. या प्रश्नावर महापालिका, जिल्हाधिकारी, राज्य शासन यांना वारंवार निवेदनं देण्यासह मोर्चे आंदोलनं करण्यात आली. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विधानसभेत वारंवार रस्ते बांधकामावरील स्थगिती उठवावी अशी मागणी केली आहे. मात्र त्याला अद्यापही शासनाकडून योग्य ते उत्तर मिळालेलं नाही. त्यामुळं आज आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळं ठोकत आंदोलन केलं आहे. यावेळी शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, संजय गाडगे, सदाशिवराव देशमुख, नंदू पाटील, अर्जुन सामाले, अरविंद देशमुख, अंबिका डहाळे, संदीप झाडे, सुभाष जोंधळे, ज्ञानेश्वर पवार, अनिल डहाळे, बाळराजे तळेकर, विशू डहाळे आदींची उपस्थिती होती.
तुम्ही पाहिलं असेल की महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये जवळपास ब्याऐंशी कोटी रुपये आपल्या परभणीकरांसाठी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीने मंजूर केले होते. त्यानंतर त्याची संपूर्ण प्रोसेस झाली होती, प्रक्रिया झाली होती, टेंडर झालं होतं आणि त्यानंतर सरकार बदलल्यानंतर या सरकारनं दुर्दैवानं त्याच्यावर स्टे आणला. सातत्यानं आम्ही मागणी करतो, विधानसभेत असेल, रस्त्यावर असेल किंवा दुसरं तिसरं आंदोलन आहे. विधानसभेमध्ये सुद्धा मी कित्येक वेळेस बोललो, मी हायकोर्टामध्ये गेलो, उच्च न्यायालयामध्ये सुद्धा उच्च न्यायालयाने यामध्ये गंभीर असे ताशेरे ओढले शासनाला आणि सांगितलं की ब्याऐंशी कोटी रुपये हे रिझर्व्ह फंड आम्ही परभणीकरांसाठी करतोय, हे पैसा शासनाला कुठेही दुसरीकडे वापरता येणार नाही आणि लवकरात लवकर शासनाने याचा सकारात्मक निर्णय घ्यावा आणि रोडचे काम सुरू करा अशा प्रकारचं स्पष्ट आदेशच उच्च न्यायालय दिलेला असताना सुद्धा आजपर्यंत या रस्त्याचं काम मुद्दामून केलं जात नाही, कारण इथं उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आमदार आणि खासदार असल्यामुळं अशा प्रकारची वागणूक आम्हाला दिली जाते अशा प्रकारचा आमचा आरोप आहे. आणि त्यामुळं आम्ही आता हे विभाग आमच्या काही कामाचं राहिलं नाही म्हणून याला आम्ही आज कुलूप ठोकलेला आहे आणि आमचा निषेध व्यक्त करतो.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
रस्ते अपघात कायद्यातील कठोर तरतुदी तात्काळ मागं घ्याव्यात या मागणीसाठी जनसंघर्ष वाहन चालक मालक संघटनेच्या संतप्त पदाधिकाऱ्यांसह सदस्यांनी आज येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून स्टेअरिंग छोडो आंदोलन करत लक्ष वेधून घेतलं. या संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश बायस, अध्यक्ष नितीन भोरे, उपाध्यक्ष संजय धस यांच्यासह अन्य पदाधिकारी व सदस्यांनी यावेळी महसूल प्रशासनाला निवेदन सादर करत त्या कायद्यातील जाचक अटी तातडीनं रद्द कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
केंद्र सरकारच्या वतीनं महामार्गावरील होणाऱ्या अपघातांमध्ये ट्रक, ट्रॅव्हल्स, ट्रॅक्टर आणि इतर मोठ्या वाहनांचा अपघात झाल्यास जखमीला उपचार न देता चालक निघून गेल्यास त्याच्यावर कठोर दंडात्मक शिक्षेची तरतूद करणारा कायदा प्रस्तावित केला आहे. या कायद्याचा विरोध करण्यात आला असून परभणीत ट्रॅव्हल्स चालक मालक संघटनेच्या वतीनं आज जिल्हा प्रशासनाला निवेदन देत या कायद्याचा निषेध नोंदविला आहे.
ज्या कायद्यामध्ये कठोरता केंद्र सरकारनं आणलेली आहे, तर त्या कायद्याचा निषेध करण्यासाठी परभणी ट्रॅव्हल्स चालक आणि मालक या दोघांच्या वतीने दोन दिवसीय बंद पाळून आज आणि उद्या दोन दिवसीय बंद पाळून आम्ही या कायद्याचा निषेध केला व तो कायदा रद्द करण्याची आज या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांमार्फत केंद्र सरकारला निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर हा कायदा रद्द करण्यात यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. हा जर कायदा रद्द नाही झाला तर सर्व ड्रायव्हर हे निश्चितच रस्त्यावर उतरतील अशी आमची यापुढची भूमिका असणार आहे. त्यामुळे आमची कळकळीची विनंती आहे की केंद्र शासनाला आपण हा कायदा त्वरित रद्द करावा.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे हे अकरा जानेवारी रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. डॉक्टर शेट्टे हे गुरुवारी सकाळी साडेदहा ते बारा या वेळेत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात केंद्र शासनाच्या तसंच राज्य शासनाच्या योजनांचा लाभ सर्वांना मिळावा यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा अंतर्गत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आयुष्यमान भारत, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना, राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम, राष्ट्रीय आरोग्य अभियानातील पायाभूत सुविधांची आढावा बैठक घेणार आहेत. दुपारी बारा वाजता त्यांची पत्रकार परिषद होणार असून साडेबारा वाजता परभणी येथून शासकीय वाहनानं ते हिंगोलीकडे प्रयाण करतील.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
केंद्र आणि राज्य शासन पुरस्कृत योजनांचा सर्वसामान्य नागरिकांना लाभ व्हावा यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेला परभणी शहरामध्ये उत्तम प्रतिसाद मिळतोय. परभणीतील विसावा कॉर्नर परिसरात सकाळी तर दुपारी जुना पेडगाव रोड परिसरात या यात्रेत नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. महापालिकेच्या वतीनं विविध योजनांचं लाभार्थ्यांना आदेश वाटप करण्यात आले, तर आयुष्यमान भारत कार्डाचं वाटप देखील करण्यात आलं आहे. तसंच गॅसचे किट वाटप करण्यात आले. आरोग्य तपासणी तसंच इतर उपक्रम राबवण्यात आले आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
ईव्हीएम व निवडणूक आयोगाच्या विरोधात परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. ईव्हीएम आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात राष्ट्रव्यापी चरणबद्ध आंदोलन पाचशे सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये करण्यात येत असून सोळा जानेवारी रॅली, एकतीस जानेवारीला दिल्लीच्या निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर अकरा लाख लोकांचा विशाल महामोर्चा काढण्यात येणार आहे. आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं पदाधिकारी व नागरिकांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Kolha जिल्हा परिषद शाळेवरील रिक्त पदं भरण्यात यावीत यासाठी कोल्हा ग्रामपंचायतीच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदन देण्यात आलं आहे. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब रेंगे यांच्या नेतृत्वाखाली व सरपंच रामचंद्र गायकवाड व अन्य सदस्यांनी आज जिल्हा परिषद कार्यालयात येत जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले आहे. जिल्हा परिषद प्रशाला कोल्हा शाळेत प्राथमिक पदवीधर शिक्षकाचं पद रिक्त आहे. शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीस मध्ये शाळेची पटसंख्या वाढली आहे. शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी शिक्षकाचं रिक्त असलेलं पद भरण्यात यावं अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
ज्ञानसाधना प्रतिष्ठानच्या सचिव श्रीमती शीतल सोनटक्के यांना क्रांतीज्योती पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा आज रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धर्मापुरी इथं सत्कार करण्यात आला. तीन जानेवारी रोजी त्यांना क्रांतीज्योती पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. त्याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी प्राध्यापक किरण सोनटक्के यांची विशेष उपस्थिती होती. तर माजी विद्यार्थी कृष्णा भागवत, सर्व विभागाचे समन्वयक, विभाग प्रमुख आदींची यावेळी उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
पतंग व दोरा विक्री करणाऱ्या दुकानदारांनी नायलॉन मांजा दोरा विक्रीस ठेवू नये, तसंच नागरिकांनी नायलॉन मांजाचा वापर करू नये, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल असा इशारा महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी दिला आहे. नायलॉन मांजा विक्री करणारा तसंच वापरणाऱ्या व्यक्तीला भारतीय दंड संहितेनुसार आणि पर्यावरण संरक्षण कायदा, प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा व वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल असा इशारा महापालिकेच्या वतीने देण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित राज्यस्तरीय नियोजन समितीच्या बैठकीत परभणी जिल्ह्याचा जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण प्रारूप आराखडा दोन हजार चोवीस पंचवीससाठी परभणी जिल्ह्यासाठी सातशे चोवीस कोटी रुपयाची मागणी करण्यात आली आहे.
दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीला पालकमंत्री संजय बनसोडे, आमदार रत्नाकर गुट्टे, जिल्हाधिकारी कार्यालय येथून दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून, जिल्हा नियोजन अधिकारी किशोर परदेशी तसंच प्रशासकीय यंत्रणांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. सुरुवातीला जिल्ह्याचा सन चोवीस पंचवीस साठी शासनानं ठरवून दिलेल्या कमाल वित्तीय मर्यादेनुसार तयार करण्यात आलेला आराखडा दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयाचा असून कार्यान्वयन यंत्रणांनी ठर एकूण सातशे चोवीस पूर्णांक पंचवीस कोटी रुपयाची मागणी केली आहे. म्हणजेच कार्यान्वयन यंत्रणांकडून एकूण चारशे एकसष्ट कोटीची अतिरिक्त मागणी करण्यात आली असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मराठा प्रवाह समन्वय समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मराठा विभागीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त चौदा जानेवारी रोजी परभणीत करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन हरिभक्तपरायण मधुकर महाराज बारुळकर यांच्या हस्ते सकाळी दहा वाजता करण्यात येणार आहे. मराठा समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मराठा प्रवाह समन्वय समितीच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून परभणी इथं विभागीय मराठा वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Mahatma Phule व सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपट हा सिनेमागृहात प्रदर्शित झाला असून महात्मा फुले यांनी शैक्षणिक क्षेत्रात केलेली उल्लेखनीय कामगिरी व त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून सामाजिक व शैक्षणिक कार्य केले, या कार्यावरच हा चित्रपट आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा चित्रपट करमुक्त करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या धार रोडवर असलेल्या सरकारी मालकीची मसनवट वापराची जमीन वीरशैव लिंगायत समाज या नावानं करण्यात यावी व स्मशानभूमीजवळ झालेली अतिक्रमण काढण्यात यावीत अशी मागणी महाराष्ट्र वीरशैव सभा शाखा परभणीच्या वतीनं जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पालकमंत्री जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांना याबाबतचे निवेदन देण्यात आले. निवेदनावर शिवलिंग आप्पा खाकरे यांची स्वाक्षरी आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.